Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, मी भगवान ज्ञानोबा पासलकर, माजी अध्यक्ष, विद्यमान संचालक, पुणे जिल्हा दूध संघ. ही दीपावली भोर, राजगड, मुळशी तालुक्यातील सर्व शेतकऱ्या बंधूंना, आमच्या नागरिकांना सुखाची, समृद्धीची, भरभराटीची जावो हीच पांडुरंग चरणी प्रार्थना करतो. सध्या राज्यामध्ये अतिवृष्टीमुळे सर्व शेतकरी अडचणीत आलेला आहे. या शेतकऱ्यांना मदत करण्याचं काम आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि शिंदे साहेब हे शेतकऱ्यांना एकतीस हजार कोटीची मदत केली आणि त्यांना फळ देण्याचं काम अजितदादांनी केलेलं आहे. मी भोर, राजगड, मुळशी तालुक्यातील सर्व नागरिकांना पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.